माजी मंत्री बाळासाहेब जाधव, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चेअरमन मंचकराव पाटील यांनी सहकार क्षेत्रात अतिशय उत्कृष्ट कार्य करत महेश नागरी पतसंस्थेची यशस्वी वाटचाल यशोशिखरावर नेऊन ठेवली आहे. या महेश नागरी सहकारी पतसंस्थेने ग्रामीण भागातील गोरगरीब छोट्या व्यावसायिकांना आर्थिक मदतीचा हात देत त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं बळ दिलं आहे. यामुळे असंख्य लोकांचे जीवन समृद्ध झाले आहे. या नागरी सहकारी पतसंस्थेच्या उत्कृष्ट कार्यामुळे त्यांना नुकताच मराठवाडा पातळीवरील प्रथमच क्रमांकाचा दीपस्तंभ पुरस्कार देऊन गौरविण्यात आला आहे. तसेच पतसंस्थेने पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी 2,51,000 रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिले आहेत. अशा या सहकारातील यशोशिखराकडे दैदिप्यमान वाटचाल सुरू असलेल्या महेश नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन मंचकराव पाटील साहेब व सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी सर्व जनतेला सुखसमृद्धीची, आनंदाची, आरोग्यदायी व भरभराटी जावो ही शुभेच्छा.